नमस्कार मंडळी, तर आज बनवूया काहीतरी गरमागरम पौष्टिक असा हा पदार्थ आणि हा पदार्थ आहे फुनके, म्हणजेच मिश्र डाळीचा व चिवळीच्या भाजीचा वापर करून हा पदार्थ खानदेशात बनवला जातो. आम्ही याला फुनके म्हणता, याला मुटके, भेंडके बऱ्याच नावांनी ओळखतात. रोज रोज जेवणामध्ये चपाती, भाकरी, भात खाऊन कंटाळा आला असेल तर असा हा मिश्र डाळीचा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. चवीला अप्रतिम तर आहेच, पण विशेष म्हणजे पौष्टिक आणि कमी तेलात हा पदार्थ बनतो. तर संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी 2 कप मिश्र डाळीचा वापर केलेला आहे, म्हणजेच कोणत्या तर तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ. या व्यतिरिक्त तुम्हाला आवडत असतील त्या डाळीचा तुम्ही वापर करू शकतात. आणि या डाळी स्वच्छ निवडून रात्रभर भिजत घातल्या, नंतर मिक्सरमध्ये या व्यवस्थित पाणी निथळून वाटून घेतल्या आणि वाटताना देखील यात पाणी घालायचं नाही, अशा प्रकारे ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर वाटताना आधी मी प्लेन डाळ वाटून घेतली आणि नंतर यामध्ये काही मसाले घालूया. तर 7 ते 8 तुकडे इथं मी अद्रकाचे घातले, भरपूर असा लसूण घालायचा आणि हे वाटण तयार करायचं. आणि यासोबतच आपल्याला यामध्ये chivai chi bhaji टाकायची आहे. तर chivai chi bhaji म्हणजे रानभाजी आणि ही रानभाजी शरीराची उष्णता कमी करते, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मिश्र डाळीसोबत आपण या चिवळीच्या भाजीचा वापर करतो, म्हणजे हे फुनके आपण अजूनच पौष्टिक बनवत आहोत. आणि यासोबत 2 मोठे कांदे मी कापलेले आहेत. तर आता जर तुमच्याकडे chivai chi bhaji नसेल तर भरपूर अशी कोथिंबीर तुम्ही घालू शकतात. आता हे सगळे जिन्नस मिक्स करण्याच्या आधी यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर 1 चमचा जिरे आणि धण्याची पावडर घातली आहे आणि पिवळ्या मिरच्यांचं तिखट आम्ही नेहमी वापरतो, तर 4 चमचे मी यात तिखट घातलेला आहे. चवीपुरता मीठ घालायचं. आणि यासोबत जर तुम्हाला अपचन किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर तुम्ही थोड्या प्रमाणात हिंग घालू शकतात. आता थोड्या प्रमाणात मी हळद घातली आहे आणि 4 चमचे तेल घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यामुळे कसं आहे, हे फुनके छान सॉफ्ट होतात आणि चव देखील छान येते, म्हणून तुम्ही यामध्ये तेल नक्की घाला. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर हे अशा प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे. फुनके म्हटलं म्हणजे आपण फक्त हे वाफवून करणार आहोत, तर त्यासाठी एक चाळणी घेतली आहे, त्याला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे फुनके निघताना तुटणार नाही, व्यवस्थित ते निघतील. तर चाळणीला छान तेल लावल्यावर एका भांड्यात मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळणी ठेवायची आणि आपले जे फुनके आहे त्यावर अरेंज करायचे. तर मंडळी, तुमच्या माहितीसाठी सांगते, फुनक्यासोबत गरमागरम कढी ही गरजेची असते, त्याशिवाय फुनक्याची मजा येत नाही. पण इथं व्हिडिओ मोठा होईल या कारणाने मी कढीची recipe सेपरेट अशी शेअर केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेलच, तुम्ही नक्की जाऊन recipe बघा. चाळणीवर व्यवस्थित बऱ्यापैकी फुनके बसतील अशा आकारात मी हे फुनके बनवत आहे. आणि अजून एक सोपं म्हटलं म्हणजे जर तुमच्याकडे इडली पात्र असेल तर इडली पात्रामध्ये छानपैकी जेवढ्या प्लेट्स असतात त्यावर थोडं थोडं मिश्रण घालून मस्त इडलीच्या आकारा एवढे देखील तुम्ही फुनके बनवू शकतात. तर आता हे फुनके मी अरेंज केलेले आहे, यावर झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं मध्यम आचेवर हे व्यवस्थित वाफवून घेऊया.
तर मंडळी, काही एक कठीण नाही, अगदी मस्त गरमागरम चविष्ट फुनके तयार. जरी तुम्ही पहिल्यांदा हे फुनके तयार केले या पद्धतीने तर इतकेच परफेक्ट आणि चविष्ट हे नक्कीच बनतील. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे खानदेशी पद्धतीने बनवलेले गरमागरम मिश्र डाळीचे chivai chi bhaji घालून बनवलेले फुनके आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि असेच पौष्टिक पदार्थ नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये कढीची लिंक दिलेली आहे, ती नक्की बघा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत. आणि जर अशाच recipe तुम्हाला नेहमीच पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन पदार्थ, पारंपरिक पदार्थ आणि पौष्टिक पदार्थ तुम्हाला नेहमीच माझ्या चॅनलवर बघायला मिळतील.